शेतकऱ्यांचा विषय तो त्या दिवशी आम्ही बोललो पण मी स्वतः साहेबांशी दोन तीन वेळा बोलले की तुम्ही यांना अरेस्ट करून थोडं ठेवा त्यांना मध्ये, कारण एवढं शेतकऱ्यांचा जेव्हा विषय.
ताई, काय सांगाल या आंदोलन आज शेतकऱ्यांनी केलेलं आहे?
आजचा जो विषय आहे, इथे या परिसरातले आणि खास करून चिनावलचे सगळे शेतकरी आज इथे रस्त्यावर आंदोलन करायसाठी बसले होते, कारण की मागच्या काही दिवसापासनं काही ठराविक लोकांकडनं शेतकऱ्यांचा माल त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये जाऊन तो चोरला जातोय, दादागिरी शेतकऱ्यांवर केली जाते. त्या संदर्भात आज इथे सगळे शेतकरी उपोषणाला बसले होते. शेतकऱ्यांनी आणि मी सुद्धा मागच्या 8 दिवसामध्ये जेव्हा हा चिनावलमध्ये प्रकार घडला त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाला वारंवार तक्रार दिल्या, पण तरी सुद्धा आज कोणती कारवाई झाली नाही. म्हणून आज शेतकऱ्यांना इथे बसावं लागलं. इथे ॲडिशनल SP साहेब आलेले आहेत, त्यांनी समस्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि साहेबांनी सांगितलं की याच्यावर तत्काळ स्पेशल टीम नेमून या सगळ्या गोष्टींची चौकशी करून त्या लोकांवर कारवाई केली जाईल. दुसरा मुद्दा जो होता शेतकऱ्यांचा की रेल्वेच्या मार्फत हा सगळं चोरीचा माल बाहेर जातो, त्याच्यामुळे ह्या लोकांचं जास्त प्रमाण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन चोरीचं वाढलेलं आहे. तर ॲडिशनल आपले ADRMला पण मी इथे बोलवलं होतं, त्या संदर्भामध्ये त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सगळ्या स्टेशनवर आता या सगळ्या मालाची चौकशी होईल की जेणेकरून ह्या सगळा प्रकार भविष्यामध्ये थांबेल.